जपलं तुझ्या माझ्या फिरतीत गाली भिनलं हवेच्या भरतीच चढली.
हे तुझं रूप डोळे श्वास श्वासात तुझा.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज पण आपण एका ट्रेंडिंग व्हिडिओ एडिटिंगवरती व्हिडिओ केलेला आहे. जसे की तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल सुरुवातीला, आणि हा व्हिडिओ मुलं मुली दोघांसाठी, दोघं हा व्हिडिओ बनवू शकता. खूप छान व्हिडिओ झालेला आहे आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचे, शेअर करायचे, कमेंट्स करायचे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचे. आणि व्हिडिओमध्ये मी जे काही मटेरियल यूज केलेले हे तुम्हाला नेहमीप्रमाणे आपल्या जीप फाईलमध्ये भेटून जाईल. आणि जे काही बीटमार्क आणि इफेक्ट प्रोजेक्ट आहे हे पण तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती भेटून जातील. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि तसंच तुम्हाला जर जीप फाईल घेता येत नसेल किंवा बीटमार्क आणि इफेक्ट प्रोजेक्ट घेता येत नसतील अलाइट मोशनमध्ये तर त्याच्यावरती स्पेशल एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तो व्हिडिओ एकदा बघू शकता. त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं. टेलिग्राम चॅनलची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर आता चला मित्रांनो, जरा उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता मित्रांनो आता अशा प्रकारे जे काही आपल्या अलाइट मोशन ॲप आहे तर याला ओपन करायचे, प्रोजेक्ट्समध्ये यायचे आणि तुम्ही जे काही आपल्या बीटमार्क आणि इफेक्ट प्रोजेक्ट इनपुट केलेले असतील त्यांचे हे दोन प्रोजेक्ट बनून जातील. आता यापैकी जो काही आपला पहिला बीटमार्कचा प्रोजेक्ट याला अशा प्रकारे ओपन करायचे आणि या प्रोजेक्टमध्ये मी तुम्हाला आधीपासून जे काही लॅरिक्स पी एन जी वगैरे तर हे मी तुम्हाला आधीपासून इथं लावून दिलेले emoji P N G, lyrics P N G वगैरे, ठीक आहे. आणि जर तुम्ही तुम्ही प्रोजेक्ट इम्पोर्ट केला आणि तुम्हाला हे लॅरिक्स पी एन जी वगैरे दिसत नसतील किंवा डिलीट झालेले दिसत असतील तर तुम्ही काय करायचे, पुन्हा एकदा आपला जो काही हा प्रोजेक्ट आहे याला इम्पोर्ट करून घ्यायचे. तर हे दिसत नसतील तर हे मी पी एन जी तुम्हाला आपल्या जीप फाईलमध्ये देऊन देईल, तिथून तुम्ही पी एन जी फक्त इथं ॲड करून घ्यायचे आहेत. तर जर तुम्हाला पी एन जी दिसत नसतील तर ते कशा प्रकारे ॲड करायचे हे पण मी तुम्हाला आता लगेच सांगून देतो. आता समजा मित्रांनो तुम्ही प्रोजेक्ट इम्पोर्ट केलं आणि तुम्हाला हे पी एन जी दिसत नसतील तर तुम्ही काय करायचे, जो काही आपला लॅरिक्स ग्रुप वन आहे खालचा तर याच्यावरती क्लिक करायचे आणि एडिट ग्रुपमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला खाली पी एन जी भेटून जातील. आता यापैकी जे जे पी एन जी तुम्हाला डिलीट झालेले दिसत असतील तर सिम्पली त्या पी एन जीवरती अशा प्रकारे क्लिक करायचे, कलर एल पी एलच्या ऑप्शनमध्ये यायचे, या फोटोच्या नावावरती क्लिक करायचे, आपल्या जीप फाईलचा फोल्डर इथून वरून सिलेक्ट करायचे आणि इथून तुम्ही जीप फाईलमधून पी एन जी सिलेक्ट करायचे आणि वरती प्लसचं बटन दिलेले इथं क्लिक करायचे. त्यानंतर इथं आपले जे काही पी एन जी असेल तर ते रिप्लेस होऊन जाईल. अशा प्रकारे तुम्ही पी एन जी ॲड करून घ्यायचे जर दिसत नसतील तेव्हा, ठीक आहे.
आता एवढे सर्व झाल्यानंतर आता तुम्हाला इथं फोटो लावायचे. आता फोटो लावण्यासाठी काय करायचं, अशा प्रकारे सुरुवातीला यायचे, नंतर प्लसच्या बटनवरती क्लिक करायची, मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे, बाजूच्या फोल्डरचं नावावरती क्लिक करून तुम्ही तुमचे फोटो असलेला फोल्डर सिलेक्ट करायचे आणि इथून आता तुम्ही तुमचे फोटो घ्यायला सुरुवात करायचे. अशा प्रकारे फोटो घ्यायचे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचे, दोन नंबरचा आयकॉनवरती क्लिक करायचे आणि अशा पद्धतीने फोटोला नव्वद, अ, मायनस नव्वदपर्यंत रोटेट करून घ्यायचे. नंतर तीन नंबरचा आयकॉनवरती क्लिक करायचे आणि फोटोला तुम्ही अशा प्रकारे झूम करून घ्यायचे. ठीक आहे, अशा प्रकारे एवढं तुम्ही झूम करायचे, एक नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून फोटोला अशा प्रकारे वरच्या बाजूला घेऊन घ्यायचे. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि तुम्हाला वाटत असेल की इथं आता जे काही आपले नावाचे पेंज वगैरे तर ते झाकले जातील, तर तसं काही होणार नाही मित्रांनो. जेव्हा आपण या फोटोंना इफेक्ट पेस्ट करणार तेव्हा हे फोटो बराबर इथं बसून जातील. आता फक्त जे काही तुम्ही, अ, सुरुवातीचे आपले, अ, तीन बीटमार्क आहे तर यांना अशा प्रकारे रोटेटमध्ये फोटो लावून घ्यायचे. नंतर फोटोवरती क्लिक करायचे, पुढच्या बीटमार्कवरती यायचे, या आयकॉनवरती क्लिक करून फोटोला इथं पुढेपर्यंत ओढून घ्यायचे. सेम अशा प्रकारे जे काही पुढचे हे दोन बीटमार्क हे बघू शकता, तर यांच्याप्रमाणे पण तुम्ही तुमचे हे दोन फोटो अशा पद्धतीने रोटेट टाईपमध्ये लावून घ्या. ठीक आहे, तर आता मी आता हे दोन फोटो पण इथं लावून घेतो. तर मित्रांनो आता बघू शकता जे काही सुरुवातीचे आता तीन बीटमार्क होते तर यांना अशा प्रकारे रोटेट टाईपमध्ये मी तीन फोटो लावून घेतलेले. अशा प्रकारे तुम्ही तीन फोटो सुरुवातीला लावून घ्यायचे. नंतर जे काही पुढचे बीटमार्क आहे तर यांच्याप्रमाणे आता आपल्याला नॉर्मली फोटो लावायचे. आता अशा पद्धतीने दहा पण पंचवीस सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही तुमचे फोटो घ्यायचे. अशा प्रकारे आपल्या पुढच्या बीटमार्कवरती यायचे आणि फोटोला अशा प्रकारे इथं पुढेपर्यंत ओढून घ्यायचे. सेम अशा प्रकारे आता शेवटीपर्यंत जेवढे आपले बीटमार्क आहे तर यांच्याप्रमाणे तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही तुमचे फोटो पटापट लावून घ्यायचे आहेत. ठीक आहे, तर मी पटापट आता हे सर्व फोटो लावून घेतो. ठीक आहे, आणि मित्रांनो जर तुमचा फोटो अशा पद्धतीने छोटा असेल तर त्याला झूम करण्यासाठी अशा पद्धतीने आधी फोटो घेऊन अशा पद्धतीने पुढच्या बीटमार्कपर्यंत ओढून घ्यायचे. नंतर फोटोवरती क्लिक करायचे, वरती तीन तीन डॉटवरती क्लिक करायचे, पाच नंबरचा फिल कंपोजिशन एरिया नावावरती क्लिक करून फोटोला अशा प्रकारे झूम करून घ्यायचे. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्ही सर्व बीटमार्कप्रमाणे तुम्ही तुमचे फोटो लावून घ्या. तर मी पटापट आता हे सर्व फोटो लावून घेतो. तर इथून मी थोडंसं व्हिडिओला स्किप करून घेतो. तर मित्रांनो आता बघू शकता शेवटीपर्यंत जेवढे बीटमार्क होते तर यांच्याप्रमाणे मी हे फोटो पण लावून घेतलेले. अशा प्रकारे सर्व बीटमार्कप्रमाणे फोटो पण तुम्ही लावून घ्यायचे. ठीक आहे, त्यानंतर आता काय करायचं, अशा प्रकारे सुरुवातीला यायचे. आता सुरुवातीला आल्यानंतर इथं तुम्हाला रे-, रेक्टँगल थ्री आणि एक खाली ग्रुप वन दिसेल बघू शकता. तर यांना आता आपल्याला पूर्णपणे वरती घ्यायचे. त्यासाठी काय करायचं, अशा प्रकारे सुरुवातीला यायचे. आता आधी आपला जो काही ग्रुपची लेअर आहे तर या ग्रुपच्या लेअरच्या डाव्या साईडला जी काही खाली जागा इथं बघू शकता, इथं अशा प्रकारे क्लिक करून ठेवायचे आणि ग्रुपला पूर्णपणे वरती घेऊन घ्यायचे. पुन्हा खाली यायचे आणि जो काही रेक्टँगल थ्री आहे मित्रांनो तर या रेक्टँगल तीनला अशा प्रकारे पूर्णपणे वरती तुम्ही घेऊन घ्यायचे. अशा प्रकारे ग्रुप वन आणि रेक्टँगल तीन तर यांना अशा प्रकारे पूर्णपणे वरती घेऊन घ्यायचे.
त्यानंतर अजून पुन्हा अशा पद्धतीने आपला जो काही दहा पॉईंट पंचवीस सेकंदाचा बीटमार्क आहे तर इथे यायचे आणि खाली यायचे. आता खाली पण तुम्हाला इथे एक ग्रुप आणि एक वरती पी एन जी भेटून जाईल, तर यांना पण सेम पद्धतीने वरती घेऊन घ्यायचे. तर या ग्रुपच्या डाव्या साईडला जे काही खाली जागा आहे तर इथे क्लिक करून ठेवायचे आणि ग्रुपला पूर्णपणे वरती घ्यायचे. पुन्हा पी एन जीला पण सेम अशा प्रकारे पूर्णपणे वरती घेऊन घ्यायचे. अशा प्रकारे सर्व पी एन जी, सर्व ग्रुप आणि रेक्टँगल जे जे मी तुम्हाला सांगितले त्यांना अशा पद्धतीने वरती घेऊन घ्यायचे. त्यानंतर आता आपले फोटो वगैरे सगळे ग्रुप वगैरे लागून गेलेले. आता या आपल्याला इफेक्ट पेस्ट करायचे सर्व फोटोंना. इफेक्ट पेस्ट करण्यासाठी बॅक यायचे, आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचे, जो काही पहिला फोटो याच्यावरती क्लिक करायचे, इफेक्ट्समध्ये यायचे, तीन डॉटवरती क्लिक करायचे आणि कॉपी इफेक्ट करायचे. पुन्हा बॅक यायचे, आपल्या बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे आणि खाली यायचे आणि जे काही आता सुरुवातीचे आपले तीन फोटो असतील तर हे तीन फोटोंना हा इफेक्ट पेस्ट करायचे. सिम्पली फोटोवरती क्लिक करायचे, इफेक्ट्समध्ये यायचे, तीन डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचे. अशा प्रकारे जे काही आपले सुरुवातीचे तीन फोटो आहे तर तिघं फोटोंना इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे. ठीक आहे, नंतर इफेक्ट पेस्ट झाल्यानंतर बघू शकता किती मस्त आता आपल्या इथं फोटो लागून गेलेले आहेत. आणि तरीही मित्रांनो जे काही लॅरिक्स असतील तर जर ते फोटोवरती येत असतील तर सिम्पली फोटोवरती क्लिक करून मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन फोटोला पूर्ण अजून थोडंसं वरती घेऊन घ्यायचे. ठीक आहे, अशा प्रकारे नंतर बघू शकता इथं आपले बराबर फोटो बसून जाईल. अशा प्रकारे हे तीन फोटोंना इफेक्ट पेस्ट करून घ्या. नंतर पुन्हा बॅक या, आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचं. नंतर जो काही दोन नंबरचा फोटो आहे तर याच्यावरची इफेक्ट अशा प्रकारे पुन्हा कॉपी करून घ्यायची. पुन्हा बॅक यायचे, आपल्या बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे आणि अशा प्रकारे आपला जो काही दहा पॉईंट पंचवीस सेकंदाचा बीटमार्क आहे तर इथे यायचे आणि खाली यायचे. आणि आता दहा पॉईंट पंचवीस सेकंदाच्या बीटमार्कच्या पुढचे जे काही चार फोटो असतील तर या चारही फोटोंना अशा प्रकारे इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे. ठीक आहे, फक्त हे जे काही चार फोटो असतील तर हे चारही फोटोंना इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे. ठीक आहे, दहा पॉईंट पंचवीस सेकंदाच्या बीटमार्कच्या पुढचे चार फोटो. ठीक आहे, आता बघू शकता आता मी चारही फोटोंना इफेक्ट पेस्ट करून घेतलेले आहेत. त्यानंतर पुन्हा बॅक यायचे, आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचे आणि जो काही आता आपला तीन नंबरचा फोटो आहे तर याच्यावरचे इफेक्ट अशा प्रकारे तुम्ही कॉपी करून घ्यायचे. इफेक्ट कॉपी केल्यानंतर पुन्हा अजून आपल्या बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे आणि अशा प्रकारे तुम्ही पुढे यायचे. ठीक आहे, आता मी तुम्हाला ज्या ठिकाणी सांगतो तिथे यायचे. आता अशा प्रकारे आपला वीस पॉईंट पंधरा सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचे आणि खाली यायचे. आता वीस पॉईंट पंधरा सेकंदाच्या पुढचा जो काही पहिला फोटो आहे तर याला अशा प्रकारे हा वाला इफेक्ट पेस्ट करायचे. नंतर पुन्हा बॅक येऊन आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचे. जो काही आता चार नंबरचा फोटो असेल इथं तर या चार नंबरच्या फोटोवरचे इफेक्ट कॉपी करून पुन्हा अजून आपल्या बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे, पुन्हा पुढे यायचे. ठीक आहे, अशा प्रकारे आता अशा पद्धतीने आपला बावीस पॉईंट सत्तावीस सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचे आणि याच्या पुढचा जो काही फोटो असेल तर याला हा वाला इफेक्ट पेस्ट करायचे, पुन्हा बॅक यायचे, आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचे आणि जो काही आता आपला सहा नंबरचा फोटो आहे तर याच्यावरचे इफेक्ट अशा प्रकारे तुम्ही कॉपी करून घ्यायचे. ठीक आहे, सॉरी सहा नंबरचा फोटो नाही, जो काही आपला पाच नंबरचा फोटो आहे तर याच्यावरचे इफेक्ट कॉपी करायचे, पुन्हा अजून आपल्या बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे आणि अशा प्रकारे शेवटी यायचे. आणि जो काही आपला शेवटून दोन नंबर फोटो आहे मित्रांनो म्हणजेच पंचवीस सेकंदाचा पुढचा जो काही हा फोटो आहे तर याला हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्यायचे. पुन्हा बॅक यायचे, आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचे आणि जो काही शेवटचा फोटो असेल तर याच्यावरचे इफेक्ट कॉपी करून पुन्हा बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करून शेवटी यायचे आणि जो काही शेवटचा फोटो आहे तर याला हा वाला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे. त्यानंतर बघू शकता आपले सर्व फोटोंना आता इफेक्ट पेस्ट झालेले आहेत. त्यानंतर आता आपलं आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनून झालेले आहे. आता सिम्पली व्हिडिओला सेव्ह करायचे. व्हिडिओला सेव्ह करण्यासाठी वरती शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचे आणि व्हिडिओच्या ऑप्शनच्या बाजूला ॲरो दिसेल, ॲरोवरती क्लिक करायचे. खाली तुम्हाला क्वालिटी नावाची एक रेस दिसेल तर हिला अशा प्रकारे फुल वाढून घ्यायचे आणि जे काही खाली तुम्हाला मोठा एक्सपोर्ट नाव दिसेल तर या मोठ्या एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही तुमचा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हा होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायचे, शेअर करायचे, कमेंट्स करायचे, नवीन असाल तर सबस्क्राईब करायचे. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.